नमस्कार, मी मच्छिंद्र गोरे. आपले शास्त्र या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. यामध्ये आपण या चॅनलवर आपण आपले जे शास्त्र आहे ते शास्त्र आपण समजून घेतो आहे. तर आपल्याला खूप मोठे ऋण आहे, पाच ऋण आहे की पितृऋण, देवऋण, ऋषीऋण, भूतऋण आणि मनुष्य मनुष्य ऋण. ह्या मनुष्य ह्या ज्या पाचही ऋणातून आपल्याला काय सुटका करायची, या पाचही ऋणातून आपण काय सुटका आपली झाली. त्यापैकी जे पितृऋण आहे हे पितृऋण आपण समजून घेणार आहे. या पितृऋणातून आपली सुटका कशी होईल की माता पिता, वडील, भाऊ बहीण, आजी आजोबा इत्यादी वडीलधाऱ्या माणसानं मृत्यू माणसाच्या मृत्यून जे कार्य केले जातं त्याला काय म्हणतात? प्रेत कार्य, अर्भदेही कार्य असे म्हणतात. आणि परंपरागत चालत आलेल्या श्राद्ध, पिंडदान जे कार्य पित्राच्या उद्देशाने केले जाते ते सर्व पितृकार्य. म्हणजे जे मेलेल्या माणसाचं जे क्रिया करायचं ते जर क्रिया आपण केली तर आपण काय पितृऋणातून काय होतो? मुक्त होतो. मृत्यूनंतर प्राणी, देवता, मनुष्य, पशु, पक्षी, भूत, प्रेत, वृक्ष, लता इत्यादी माणूस मनुष्य होतो. माणूस काय मनुष्य मेल्यानंतर. आणि या सर्व प्रकारच्या योनी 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 योनीमध्ये गेला त्याला काय पित्तर ही संज्ञा प्राप्त होतो. काय होतो? पित्तर होतो. त्याची सुटका करण्यासाठी आपण पिंडदान करणं, त्याला काय म्हणते पितृऋणातून तो काय होतो, मग त्याला पितृऋणातून मुक्त होण्यास जातात. आई वडिलाच्या रज वीर्यापासून शरीर निर्माण होतं. आईच्या दुधानं वडिलाच्या मिळाच्या मिळालेल्या अन्न अन्नानं शरीराचं पालनपोषण होत असतं. आई वडील आपला विवाह करून देतात. अशा प्रकारे पुत्रावर माता पित्याचे, माता पित्यावर आजी आजोबाचे आणि आजी आजोबावर पणजी पंजोबाचे असे काय आपल्या ऋणी व परंपरागत चालत असलेल्या आलेल्या या पितृऋणातून मुक्त होण्याकरता, पितरांना सद्गती मिळण्याकरता आणि त्यांच्या नावानं श्राद्ध तर्पण करणं, पिंडदानाची क्रिया करायला पाहिजे. की आपण आपले पंजोबाचे यांचे त्याचे काय आपण काय क्रिया केली पाहिजे. म्हणून त्या पिंडदान तो काय तो मुक्त होतो. म्हणून आपले आपण जर ते केलं ते आपण पितृऋणातून मुक्त. आपण जर त्यांचे पिंडदान केलं नाही, श्राद्ध केलं नाही, मेलेल्या माणसाचं क्रिया जर केलं नाही आपण, तर आपण काय होतो त्या पितृऋणातून आपण मुक्त होत नाही. म्हणून आपल्या पितृऋणातून मुक्त होण्यासाठी आपल्याला पिंडदान करावं लागेल, श्राद्ध तर्पण करावं लागेल. जे आपलं श्राद्धाचा जो महिना असतो त्याच्यात आपल्याला काय श्राद्ध करावं लागेल. पुत्र आपल्या संपूर्ण हातभर माता पित्याच्या नावाने पिंडदानाची क्रिया करत असतो. पुत्र आपल्या संपूर्ण हातभर, परंतु पुढे चालून पिंडदानाची क्रिया करण्याकरता संतान निर्माण कर, पण त्याला जर संतान झाली नाही तर त्याच्या तर त्याची पितृऋणातून मुक्त होणार नाही, त्याच्या पितृऋणातून मुक्त होणार नाही. म्हणून संतान उत्पन्न जर केली आपण पितृऋणातून काय होतो, आपण मुक्त होतो. कारण का की आपली क्रिया करणं कसं करायचं ते मग काय पुत्राचं कर्तव्य आहे. मग पितृऋणातून पितृऋणाची जबाबदारी त्याच्या न जाता त्याच्या ती काय पुत्राकडे जाते. व पितर पिंडदानाची इच्छा करीत आहे. यांचे पितर आहे हे पिंडदानाची इच्छा करीत असतात, इच्छा करीत असतात.
आणि पिंडदान मी मिळाल्यामध्ये सुखी आणि आणि न मिळाल्यामध्ये ते काय होतात? दुःखी होतात. व पुत्राला पुत्र म्हणजे संतान नसेल तर त्या तर पुढे आपणाला पिंडदान कोण करेल या भावनेने पितर काय होत असतात? दुःखी असतात. म्हणून माणसाला मुलगा पाहिजे, पितर पाहिजेच, कारण तो आपल्या पिंडदान करायला कोणी राहत नाही. मग मुलगा झाला आणि त्यांना जर पिंडदान केलं तर तो पितृऋणातून काय होतो? मुक्त होतो. आता प्रश्न हे विषय संपला, पण आता जर त्याला पुत्र नसेल त्याचं त्याचा उद्धार होणार नाही का? आणि जर मग त्यांना पिंडदान केलं आपला उद्धार होणार, आणि जर त्यांना पिंडदान केलं तर आपला खरोखर उद्धार होतो का? आणि उद्धार हा दुसऱ्यावर अवलंबून असतो का? हा बी प्रश्न निर्माण होतो. ते दुसऱ्या एखाद्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. म्हणून की पितृऋणातून मुक्त होण्यासाठी पिंडदान, प्रेत कार्य हे जे काय करतो आपण, वर्षश्राद्ध, जे मेलेल्या माणसाची क्रिया आपण जर केल्या आपण पितृऋणातून काय होतो? मुक्त होतो. जय हरी.